नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील तरुणाईला करिअरच्या अनेक संधी आहेत, त्यासाठी शालेय जीवनापासूनच तयारी हवी, असे प्रतिपादन गुरुकुल अकॅडमी इस्लामपूरचे संचालक अभिजित शिंदे यांनी केले. बोरगाव तालुका वाळवा येथे सुसंगत प्रतिष्ठानच्या वतीने गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभात ते बोलत होते. महाजन को जनरेशन सुरक्षा अधिकारी सौ सविता रणजित शिंदे, प्राध्यापक प्रदीप गावडे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष डांगे, संदीप पाटील व सर्व सदस्यांची प्रमुख उपस्थिती होती. अभिजित शिंदे म्हणाले, कोणत्याही क्षेत्रात करिअर घडवता येते, परंतु त्या क्षेत्रात टॉप येण्याचे ध्येय हवे. त्यासाठी स्वतःच्या क्षमता ओळखायला हव्या. स्वतःला कमी समजू नका. एका अणूच्या अंगी सुद्धा प्रचंड ऊर्जा असते. विद्यार्थ्यांना रेडीमेड काही देऊ नका, त्यांना स्वतःची जाणीव होऊ दे. सविता शिंदे म्हणाल्या, सुसंगत प्रतिष्ठानचे सामाजिक उपक्रम कौतुकास्पद आहेत. या प्रसंगी दहावी, बारावी व अन्य परीक्षेतील गुणवंतांचा वृक्षारोप, सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रतिष्ठानचे सर्व सदस्य, विद्यार्थी व पालक उपस्थित होते. प्राध्यापक प्रदीप गावडे यांनी स्वागत व संदीप पाटील यांनी प्रास्ताविक केले. नागराज चांदकोटी यांनी आभार मानले. दत्तात्रय फसाले यांनी सूत्रसंचालन केले.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.